जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीणा यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ भारत मिशन अंतर्गत जिल्ह्यात घनकचरा सांडपाणी व्यवस्थापनासाठी एकूण 1299 गावांमध्ये काम सुरू करण्यात आले असून गावाचा जो घनकचरा आणि सांडपाणी आहे त्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे, त्यासाठी काम सुरू आहे. प्रत्येक गावातील 2011च्या लोकसंख्येनुसार जिल्ह्यात निधी मंजूर झालेला आहे. त्या अनुषंगानं घनकचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी गावागावात कंपोस्ट खतखड्डे तयार करून गावाचं सांडपाणी आपल्याच गावात जागोजागी जिरवून गावातील पाण्याची पातळी वाढवण्यासाठी शासनामार्फत प्रयत्न सुरू आहेत. त्याचबरोबर संबंधित योजनेअंतर्गत प्रत्येक गावांमध्ये छान पद्धतीचे आकर्षक रंगीबेरंगी शेड आपण तयार करत आहोत. गावकरी त्यामध्ये आपला कचरा कुटुंब लेवललाच सुका आणि ओला वर्गीकरण करून त्याचं वहन घंटागाडी किंवा ट्रायसायकलने करून कचरा शेडपर्यंत आणला जाईल. तेथे कंपोस्टसाठी 2 कप्पे तयार केलेले असून ओला, सुका, प्लास्टिक, लोखंड आणि लाईट बल्ब यासाठी 5 कप्पे आहेत. ज्या गावात महिला बचत गट आहेत त्या गावातील बचत गटांमार्फत प्रत्येक घरांमध्ये जाऊन विलगीकरण केलेला कचरा घेतल्यानंतर त्याची विक्री करून त्यातून बचत गटाला त्याचबरोबर ग्रामपंचायतीला उत्पन्न मिळेल असे आमचे प्रयत्न आहेत.
नमस्कार, मी राजेंद्र देसले, प्रकल्प संचालक, जल जीवन मिशन, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत प्रत्येक गावामध्ये घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापनासाठी कामं सुरू करण्यात आलेली आहेत. या घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापनाअंतर्गत गावातला जो घनकचरा आहे त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित होणे, तसंच गावातलं जे सांडपाणी आहे त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित होणे यासाठी कारवाई सुरू आहे. या अनुषंगाने प्रत्येक गावाच्या लोकसंख्येनुसार सदरचा निधी हा मंजूर झालेला आहे. लोकसंख्या ही 2011 सालची गृहीत धरून त्याच्यावर 15.99% वाढ धरून जी लोकसंख्या येईल त्याच्या अनुषंगाने प्रत्येक गावाच्या लोकसंख्येनुसार निधी हा मिळणार आहे. आणि या योजनेअंतर्गत घनकचऱ्यासाठी आपल्याला एक कचरा विलगीकरण वर्गीकरण शेड बांधायचा आहे. नंतर ट्रायसायकल किंवा बॅटरी ऑपरेटर रिक्षा घ्यायची आहे आणि कंपोस्ट खड्डे, खतखड्डे बनवायचे आहेत. सांडपाण्यामध्ये आपले शोषखड्डे बनवायचे आहेत किंवा स्टॅबिलायझेशन पॉन्ड किंवा आपले गट, आपले जे पाणी, जो गावाचं जे पाणी आहे ते गावाचं पाणी एकत्र आणून एका ठिकाणी आपल्याला त्याचं व्यवस्थापन करायचं आहे. प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या गल्ली असतात, वेगवेगळ्या ठिकाणी ते पाणी इकडे तिकडे नदी नाल्यात टाकलं जातं. ते न होता एका ठिकाणी आणून त्याच्यावर प्रक्रिया करणे हा उद्देश या योजनेअंतर्गत आहे. आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 1299 गावांमध्ये सदरची योजना आपण राबवित आहोत आणि सदर योजनेअंतर्गत प्रत्येक गावामध्ये एक छान पद्धतीचे वेगवेगळे कलरफुल शेड आम्ही बनवत आहोत, जेणेकरून गावाच्या प्रत्येक ग्रामस्थाला हे शेड बघून वाटलं पाहिजे की हे आपल्या गावाचं एक स्वतःचं कचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प आहे आणि सर्व गावकरी आपला कचरा कुटुंब लेव्हललाच सुका आणि ओला वर्गीकरण करून आणि त्याचं वहन ट्रायसायकलने किंवा बॅटरी रिक्षाने करून या कचरा शेडपर्यंत आणायचं आहे. आणि या कचरा शेडमध्ये जे ओला कचरा आहे तो कंपोस्टसाठी आपण देणार आहोत. त्याच्यात 2 कंपोस्ट पीट आपण ऑलरेडी तयार केले आहेत. त्याच्यामध्ये नाड्यापासून म्हणा किंवा खतखड्डे म्हणा असे तयार केलेले आहेत, त्या शेडमध्येच आहेत. त्यानंतर 5 कप्पे आम्ही असे तयार केलेत, प्लास्टिक जो कचरा आहे त्याच्यातलं काच, लाकूड, नंतर जे हजार्डस वेस्ट आहे ते पण आपण बाजूला ठेवणार आणि 5 कप्प्यांमध्ये आपण ठेवणार आहोत. या पद्धतीने हे शेडमध्ये काम होणार आहे. आणि या शेडमध्ये काम करण्यासाठी आम्ही आवाहन करणार आहोत की महिला स्वयंसहायता बचत गट, महिला बचत गटाला आम्ही ही जबाबदारी आव्हानाने स्वीकारण्यास सांगणार आहोत की तुम्ही प्रत्येक घरामध्ये, कुटुंबामध्ये जाऊन कचरा विलगीकरण करण्याची अवेअरनेस करणे किंवा जनजागृती करणे आणि ओला सुका कचरा हा वेगळा होईल असं पाहणे, तोच ओला सुका कचरा वहन करून शेडपर्यंत आणणे आणि शेडमध्ये आणल्यानंतर त्याचं जे खत तयार होईल आणि जो प्लास्टिक कचरा वर्गीकरण केलेला आहे तो पण विक्री करणे, त्या खताचं विक्री करणे आणि त्या अनुषंगाने त्याची देखभाल दुरुस्तीतून किंवा या विक्रीतून जे काही मिळणार आहे तो सगळा शुल्क अदायगी ही बचत गटाला व्हावी असंही आमचा मानस आहे. माननीय विकासजी मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व काम करत आहोत आणि निश्चितच आम्हाला याबाबत प्रामाणिकपणे जर काम केलं तर गावातला संपूर्ण कचरा हा व्यवस्थापित होईल असं आमचं मत आहे.